महत्त्वाची बातमी समोर येते. कोंढवा हत्या प्रकरणात या प्रकरणातील 3 आरोपींना पुणे सत्र न्यायालयाने 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. अमन शेख, अरबाज पटेल आणि मयूर वाघमारे या तिघांना पुणे सत्र न्यायालयामध्ये हजर केलेलं होतं आणि काल दुपारी गणेश काळेची हत्या केलेली होती. येथील 3 आरोपींना कोंढवा पोलिसांनी आज कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. या न्यायालयाने 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. अमन शेख, अरबाज पटेल आणि मयूर वाघमारे या तिघांना पुणे सत्र न्यायालयात हजर केलेलं आहे. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. अभिजित, न्यायालयाने 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली, काय अधिकची माहिती आहे?
अमित, कोंढव्यामध्ये जो हत्याकांड झाला काल, त्या प्रकरणी एकूण 5 आरोपींना खरं तर पुणे पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली होती. त्यापैकी 2 अल्पवयीन आहेत, तर 3 म्हणजे अरमान, अमन आणि जो मयूर वाघमारे आहे याला अटक केली होती आणि त्यांना आज 24 तासाच्या आत जिल्हा सत्र न्यायालयात हजर केल्यानंतर 7 नोव्हेंबर पर्यंत तिन्ही आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. जो युक्तिवाद कोर्टात करण्यात आला, जे तपास अधिकारी आहेत किंवा या प्रकरणातील सरकारी वकील आहेत, हे जे प्रकरण आहे थेट आंदेकर टोळीशी संबंधित आहे, कारण bandu andekar आणि कृष्णा आंदेकर यांना देखील आरोपी, या 2 आरोपींना या प्रकरणात आरोपी करण्यात आले. तर या सगळ्या प्रकरणी या आरोपींनी हत्यार कुठून आणलं हत्या करण्यासाठी, हा प्लॅन जो आहे कुठं करण्यात आला हत्येचा, कारण गणेश काळे जो आहे मयत इसम, तो समीर काळेचा म्हणजे वनराजच्या हत्येत ज्याचा सहभाग होता त्याचा भाऊ आहे. या प्रकरणाचा आणि कालच्या हत्येचा काही संबंध आहे का, दुचाकी जी वापरली किंवा हत्यार जे वापरले ते नेमके कुठून आले, ह्या सगळ्या तपासासाठी पुणे पोलिसांनी पुणे जिल्हा सत्र न्यायालयात 14 दिवसांची पोलीस कोठडी या तिघांची मागवली होती. प्लस हे जे तिघेही आहेत यांच्यावर 1, 1 आणि 7 असे तिघांवरतीही गुन्हे जे आहेत ते पुणे शहरात दाखल आहेत आणि या सगळ्यांची सखोल चौकशी करण्यासाठी आणि आंदेकर आणि हे जे 3 आरोपी आहेत यांना समोरासमोर बसून चौकशी करता यावी म्हणून पुणे पोलिसांनी ही 14 दिवसाची पोलीस कोठडी मागवली होती. आणि आता पुणे जिल्हा सत्र न्यायालयानंतर या सगळ्यांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर या तिघांना 7 नोव्हेंबर पर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी सुनावलेली पाहायला मिळते आहे. अमित.
अभिजित, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.